संध्याकाळी 7 वाजता कासराबी खिंड आम्ही उतरायला घेतलेली होती आणि तो सीन असा होता की आम्हाला एक जागाच नव्हती भेटत, म्हणजे प्रॉपर असं कॅम्पिंग करण्यासाठी. आणि खाली जर उतरलात का मुळा नदीचं असं खोर आहे पूर्ण. आणि
येणं जाणं भटकंतीमधलं येणं जाणं सर्वात जवळीक असलेला kohoj killa आमच्या एक प्रेमात पडणारा एक विषय आहे. आणि sahyadri त भटकंती करताना अनेक किल्ले सर झालेले आहेत माझ्याकडून. तर.
नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या असाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची जी आपली व्हिडिओ असणार आहे ती काहीशी वेगळी असणार आहे. तुम्ही आत्ताच म्हणजे मागे मालवण सिरीजची आपले ज्या व्हिडिओज होत्या त्या तुम्ही बघितला असालच आणि त्यानंतर लगेचच ताबडतोब म्हणजे आठवड्याच्या ब्रेकनंतर मी आता अजून एका ठिकाणी चाललेलो आहे आणि हे ठिकाण मित्रांनो माझ्या आवडत्या लिस्टमधलंच आहे, म्हणजे trecking ला चाललेलो आहे आणि एक दिवस नाही आहे तर आपण तिथे मित्रांनो कॅम्पिंग देखील करणार आहोत आणि कॅम्पिंगचा थरार हा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. कदाचित एक किंवा दोन व्हिडिओ येतील, ठीक आहे, बघू जसे येतील तसे मी टाकण्याचा प्रयत्न करेनच. पण मित्रांनो नक्कीच ह्या ज्या दोन व्हिडिओ येतील ना किंवा तीन येतील त्या मित्रांनो नक्कीच थरारक असणार आहेत, कारण मी स्वतः देखील हा फर्स्ट टाईम अनुभव घेणार आहे आणि आपल्यासोबत आज कोण कोण असणार आहे ना ते सर्व का मित्रांनो मी तुम्हाला सांगतो. पण त्याआधी आज झालेला आहे उशीर आणि तुम्ही बघू शकता इकडे सामान देखील आपलं पॅकअप झालेलं आहे, बॅग आहे, कॅम्प आहे. तर जास्त वेळ नको मित्रांनो आता, कारण बरोबर मला 1 वाजता पोहोचायचं आहे भोईसरला. तर जास्त वेळ नाही घेत आहे, थेट भेटूया आता आपण भोईसरला आणि त्याच्यामधला देखील प्रवास दाखवण्याचा मी प्रयत्न करेनच, बघू जसं टाईम भेटेल तसं. तर चला मित्रांनो थेट व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो सकाळचे 11 वाजले होते, थोडा उशीरच झाला होता. त्यात 11:30ची palghar ट्रेन पकडली. नशिबाने फास्ट ट्रेन असल्याने लगभग एका तासात येऊन पोचलो बोईसर स्टेशनला. त्यात उन्हाचा तडाखा जास्तच असल्याने स्टेशनच्या बाहेरच असलेल्या एका शॉपमध्ये उसाचा रस पिऊन बसची वाट बघत थांबलो. मित्रांनो मी आता हे बोईसरला, तुम्ही बघू शकता समोर सूरज देखील आहे आणि सामान देखील घेतलं आहे आणि आता वाजलेले आहेत बरोबर दुपारचे 3.
आणि उशीर झाला आहे भरपूर जास्त, मग आता काय करू शकत नाही, ऑप्शन नाही. मित्रांनो, आताच प्रवासाला सुरुवात केली आणि आता बस देखील पकडलेली आहे. थोड्याच वेळामध्ये आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचून जाऊ. तुम्ही बघताय समोरच एक मित्र आमचा होता, त्याला उशीर झाला येण्याकरता, तर ठीक आहे, काही हरकत नाही आहे. आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे 4:30. तर आता वेळ पण कमी उरला आहे. आता पटपट पटपट ट्रेक करत आपल्याला वरती गडावर जायचं आहे आणि गडावर जाऊन स्टे करायचं आहे. तर चला मित्रांनो, प्रवासाचा आनंद घेऊया. आम्ही बोईसरवाडा अशी बस पकडली आणि तब्बल 40 मिनिटांमध्येच किल्ल्याचे बेस विलेज म्हणजे वाघोटे या गावामध्ये येऊन पोहोचलो. फायनली आपण पोहोचलो आहोत बेस विलेजमध्ये, म्हणजे वाडा या ठिकाणी आता आपण पोहोचलो आहोत. वाघोटे असं नाव आहे मित्रांनो या बेस विलेजचं. तर तुम्ही आता बघू शकता संपूर्ण हा असा हायवे आहे आणि मगाशी जी आपली बस आहे ती त्या ठिकाणी थांबलेली, तिथून असा रस्ता क्रॉस करून हा आतमध्ये जायला रोड आहे ॲक्च्युली. आणि जर बघायला गेलात तर हे बघा समोर तुम्हाला तो दिसतोय ना एकदम उंच, तर बघा तिकडे तिकडे आपल्याला जायचं आहे ॲक्च्युली चालत आज. आणि आता वाजलेले आहेत बरोबर संध्याकाळचे 5, म्हणजे 4:45 झालेले आहेत. आणि मित्रांनो 3 ते 3.5 तासाची चढाई असणार आहे. तर जास्त टाइमपास न करता तर पटपट पटपट आपल्याला वरती जायचं आहे. आणि तुम्ही बघता मित्रांनो कॅम्पिंग देखील आता आपल्याला करायची आहे किल्ल्यावर, पण कसं आहे ना, रात्रीच्या आतमध्ये पोहोचलो तर बऱ्याच ज्या गोष्टी आहेत ना त्या आपल्याला बघता येतील आणि आजूबाजूच्या ज्या गोष्टी आहेत त्यांचा देखील आनंद घेता येईल. तर चला मित्रांनो, एकंदरीत आता पटपट पटपट आपण चढणार आहोत. कदाचित रात्र झाली तर आपल्याला काय जो अनुभव असणार आहे ना ते देखील आज आपण या व्हिडिओतून शेअर करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा, नक्कीच काय ना काहीतरी वेगळं असं तुम्हाला आज पाहायला मिळणार आहे. मग सुरू झाला नवीन मित्रांसोबतचा एक नवीन किल्ला, किल्ले कोहोज. आज आपल्यासोबत जे मित्र ट्रेक करत होते त्यांची देखील थोड्याच वेळामध्ये ओळख देखील करून दिली. मित्रांनो, मी तुम्हाला मागाशी म्हटलं ना की आपल्यासोबत प्रत्येक ट्रेकला वेगवेगळे मित्रमंडळी असतातच, तर त्याचप्रमाणे आज सूरज देखील आहे. तर सूरजच्या ओळखीवरच मित्रांनो मी देखील आज आलेलो आहे ट्रेकला. सूरज बोलला की कॅम्पिंगचा प्लॅन करूया आपण लवकरच, तर आज तो मित्रांनो प्लॅन होतोय आमचा. आणि बघू शकता सूरज स्वतः आहे आणि त्यासोबत काही मित्रमंडळी देखील आहेत. तर दादा तुझं नाव सांग पहिल्यांदा.
उमेश चव्हाण.
मी दत्तप्रसाद परब. विनय आईर.
आणि सांगायला गेलो ना मित्रांनो तर दोघं पण मित्रांनो कणकवली साईडचेच आहेत, म्हणजे आपल्या गावचेच आहेत. तर सूरज, पहिल्यांदा मला आजच्या किल्ल्याबद्दल थोडंफार सांग, म्हणजे रूट कसा असणार आहे आजचा आपला, आणि जर कोण येत असेल तर कुठली जागा सोयीस्कर आहे वरती चढण्यासाठी?
तर आत्ता आपण आहोत वाघोटे या बेस विलेजमध्ये आणि आपण ट्रेन पकडली होती बोईसरवरून.
बरोबर,
तर बोईसरवरून आता आपण वाघोटे बेस विलेजला आलो आहे आणि आपल्या पाठी दिसतोय हा कोहोजगड आहे, दाखव.
हां बरोबर.
हां, तर आता आपल्याला आपण हायवेवरून आतमध्ये आलो आहे आणि इकडे पुढे दाखव. आता हा रूट आहे आपला, असं यासाठी कडेकडेने वरती जायचं आहे.
तर असा आपला हा प्रवास असणार आहे आजचा. आणि आत्ता वाजलेत किती वाजले?
बरोबर 5 वाजलेत.
हां, 5 वाजले.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता 5 वाजलेले आहेत. आता जास्त काय वेळ घालवायला नको,
तर आणि आपल्याला तर सनसेट पण बघायला भेटलं तर ठीक आहे, नाहीतर
कारण बघू शकता मित्रांनो आम्ही अपोजिट साईडला आहे टोटली. सूर्य तिकडे वाटतोय आम्हाला, कदाचित त्या डोंगराच्या पलीकडे, त्यामुळे मी झालेलाच आहे, काय हरकत नाही आहे. पण आता जास्त वेळ नको, पटपट पटपट जाऊया, कारण तुम्ही सामान पण एकदा बघू शकता, भरपूर सामान आहे आज. कॅम्पिंग 2 कॅम्प आहेत, बॅगा पण आहेत भरपूर, जेवणाचं देखील सामान आहे. तर चला जास्त वेळ नको. आणि सर्वात मोठा टास्क म्हणजे हा बघा पाणी आहे, जवळजवळ 10 लिटर आहे ना रे, 10 लिटर पाणी आहे. तर चला पटपट पटपट आता मित्रांनो आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. सूर्य मावळतानाचा तो दुःखदायी नजारा बघत सर्वजण किल्ल्याच्या दिशेने चालू लागलो. 10 ते 15 मिनिटांची पायपीट करून येऊन पोचलो एका भक्कम झाडाजवळ. आता पहिला जो स्टॉप आहे तो आम्ही इथे आम्हाला एक झाड दिसलेलं आहे मोठं, कोणतं झाड आहे काय माहिती, पण मोठं झाड आहे. तर म्हटलं जरा पहिला स्टॉप घेतो, कारण का त्याचं पण कारण आहे, कारण वरती गडावर पाणी आहे की नाही हे जरा चेक करायचं होतं आम्हाला. तर ज्या आता जे आमच्यासोबत आलेले आहेत त्यातला एक जो मित्र आहे त्याचे कॉन्टॅक्टमध्ये कोणतरी आहेत, तर तो आता कॉल करतो आहे. जर मित्रांनो गडावर पाणी असेल तर जो आपला जार होता 10 लिटरचा तो एवढा वर नेण्याची काही जरूरत नाही आहे. सो त्यासाठी एकदा कन्फर्म करतो आहे, कारण एवढं वर घेऊन जाणं ते पॉसिबल नाही मित्रांनो, कारण गडाचा जो फेरफटका आहे तो पण आज खूप मोठा असणार आहे. आणि वाजलेत पण आता जवळजवळ संध्याकाळचे 5, त्यामुळे सगळा घोटाळा होईल. तर तुम्ही आता बघू शकता आजूबाजूला देखील वातावरण मित्रांनो एक नंबर असतं. जेव्हा जेव्हा तुम्ही trecking ला बाहेर पडता ना त्यावेळेस जे वातावरण असतं खूप बघण्यासारखं असतं. तर त्यातीलच एक हे वातावरण आहे, बघू शकता तुम्ही, मस्त वातावरण झालेलं आहे. आणि आपले मित्रमंडळी देखील तिकडे उभे आहेत. आपल्यासोबत अजून एक मित्र ॲड आहे, पण तो आता कुठपर्यंत साथ देतोय ना मला ते मी आज बघणार आहे. ते बघा बघू शकता तो व्हाईटवाला जो कुत्रा दिसतोय ना मित्रांनो, तो आत्तापर्यंत आपल्या इथपर्यंत आला आहे. आता पुढे बघू. गावातून जाणारी ही अशी सुनसान वाट तुडवत आमची पुन्हा पायपीट सुरू झाली. आजच्या ट्रेकमध्ये अजून एक नवा मित्र जॉईन झाला होता. तो कुठपर्यंत साथ देणार होता हा मला मोठा पडलेला प्रश्नच होता. आता आपण एका अशा पॉईंटला आलोय, तुम्ही समोर बघू शकता, ते बघा ते हिरवा हिरवा मॅट दिसतोय ना, ती तुमची निशाणी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि ह्या रोडने आता आपण सरळ चालत आलेलो आहोत. हायवेतून जसं तुम्ही आतमध्ये शिराल ना मित्रांनो, मी तुम्हाला मागाशी दाखवलं, तिथून सरळ सरळ चालत यायचं आहे. आणि जोपर्यंत हा हिरवा मॅट मित्रांनो तुम्हाला समोर दिसत नाही ना तोपर्यंत तुम्ही सरळ जायचं आहे आणि मग इथून इकडे आतमध्ये जायचं आहे. कारण कसं आहे ना, मी यूट्यूबला देखील व्हिडिओ बघितलेल्या आणि इथल्या गावातले गावकरी देखील सांगतात आणि सूरज पण बोलत होता की इथे मित्रांनो चकवणाऱ्या वाटा आहेत वरती गडावर. तर जर येत आहे एकटे असाल किंवा दोघं तिघं जण असाल पण तुम्हाला काही इथली आयडिया नसेल तर नक्की मित्रांनो इथल्या जवळपासच्या गावातील कोणतरी गाईड तुम्ही जरूर आणा. कारण कसं आहे, आणि त्यात आमचा हा मित्रांनो आता रात्री ट्रेक असणार आहे, पण ते दोघं तिघं जण आहेत ते कंटिन्युअसली एक दोनदा किंवा आलेले आहेत, त्याच्यामुळे मित्रांनो बराच वाटा किंवा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्याचा अनुभव देखील आहे मित्रांनो. त्यामुळे ही रात्रीची रिक्स आम्ही घेतो आहे आता, कारण आता वाजलेले आहेत देखील 5, 5:15च्या वर वाजून गेलेले आहेत. पण ठीक आहे, काय हरकत नाही, भिण्याचं काय कारण नाही, कारण कसं आहे, अनुभवी ट्रेकर असतात सोबत, त्यावेळेला इतकं काय टेन्शन घेण्याची गरज नसते. बघू शकता तुम्ही समोर आता थोडीफार चढण्याची वाट चालू झालेली आहे. तर असा हा प्रवास असणार आहे, दमवेल नक्कीच, कारण खूप दिवसांनी मित्रांनो माझा देखील हा ट्रेक असणार आहे आणि त्यात तो हा असा. ठीक आहे, काही हरकत नाही आहे. मुखात एकच नाव कायम ठेवा, chatrapati shivaji maharaj की जय. कसलाच कोणताच दम मित्रांनो अजिबात लागणार नाही तुम्हाला, उलटी एनर्जी तुम्हाला आणखीन जास्त वाढवेल. तर चला पटपट पटपट, थांबायचं नाही गाड्या, थांबायचं नाही. आता आपण एका अशा पठारावर येऊन पोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही आजूबाजूला, जिथून संपूर्ण जो किल्ला आहे ना तो आपल्या पूर्णपणे नजरेस पडतोय. समोर तुम्ही बघू शकता, गोप्रोच्या लेन्समुळे मित्रांनो तुम्हाला तो अगदी लांब दिसेल, पण समोरच आहे आपल्या अगदी बरोबर, तुम्ही बघू शकता. आता विषय सांगायला गेलो ना मित्रांनो, तर हा बघा, हा संपूर्ण असा पठार आहे आणि इथूनच स्ट्रेट चालत जाऊन आपल्याला असा असा वळसा मारून मारून तो वरती जायचा आहे. आणि आपलं जे ड्रीम होतं ना मित्रांनो, म्हणजे सनसेट, तो आता जवळजवळ होईलच थोड्या वेळामध्ये. तर ठीक आहे, काही हरकत नाही आहे. पण मित्रांनो जो आनंद आहे ना तो खरोखर खूप जबरदस्त आहे, कारण खूप दिवसापासून मित्रांनो मला trecking करायची होती आणि आज तो दिवस आलेला आहे. इथून जेव्हा मित्रांनो मी किल्ला बघतोय ना, आता आतुरता फक्त एवढीच लागली की लवकरात लवकर कधी एकदा वरती पोहोचतोय. पठाराच्या इथून थोडं पुढे चालत आल्यावर आमच्याच भूलचुकीमुळे असं काटाकोटातून वाट काढत आम्ही निघालो. त्यात पाणी दिसल्याने आमच्यासोबत असलेल्या त्या सहाव्या मित्राचा आनंद काय गगनात मावत नव्हता. पार आंघोळीच करून तो बाहेर आला. सायंकाळच्या सूर्याचा आनंद घेत आणि सोबतीला खांद्यावरचं ते ओझं घेऊन पोचलो दुसऱ्या पठारावर. तर मित्रांनो तुम्ही आता बघत असालच, आता आपला ट्रेक चालू झालेला आहे आणि चढणीचा जो मित्रांनो पार्ट आहे ना तो देखील आता चालू झालेला आहे. म्हणजे दमछाक देखील होती, तुम्ही बघत असालच. आणि सामान पण आहे आपल्याकडे भरपूर. काय नाही मित्रांनो, होणार आहे सर्व, हळूहळू हळूहळू चालत राहू. आणि दम लागतोय कारण खूप दिवसाच्या ब्रेकनंतर मित्रांनो आपण ट्रेक करत आहोत, त्यामुळे ह्या गोष्टी होणं साहजिकच आहे. आणि आजूबाजूला जंगल बघू शकता, घनदाट जंगल आहे, त्यामुळे आम्ही पटपट पटपट जाण्याचा का प्रयत्न करतोय त्याचं कारण हेच आहे मित्रांनो. तर बघू होईल लवकर लवकर, तितका आज आपण करण्याचा प्रयत्न करू. रात्र होण्याच्या आत लवकर किल्ल्यावर पोहोचायचे असल्यास आमची पायपीट थोडी जोरातच सुरू झाली.
तर आता आपण मित्रांनो इथे पहिला होल्ड घेतलेला आहे पाणी पिण्यासाठी. तुम्ही बघू शकता सर्वजण इथे बसलेले आहेत. आणि सुरुवातीला जो मित्रांनो कुत्रा होता ना तो अजून देखील आमच्यासोबत आहे. आणि आता किल्ल्याची जी तटबंदी आहे ती आता दिसेनाशी झालेली आहे, कारण आता ॲक्च्युअल जंगलातून जाणारा ट्रेक चालू झालेला आहे. तुम्ही आता बघत असालच. आणि आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे 5:45. तर लवकरात लवकर जाऊया बघूया, कारण दमछाक पण भरपूर लागते, कारण आता जंगल ट्रेक चालू झालेला आहे आणि खडी चढण चालू झालेली आहे. आता गोप्रो चार्जिंग पण डाऊन आहे आणि तसं पण रात्रीचा गोप्रो काय कामाचा नाही. तर आता पुढचे जे आपले शॉर्ट्स आहेत ते कदाचित मोबाईल नेहमी करण्याचा प्रयत्न करेनच, पण चला आता जास्त ब्रेक नाही घेणार आहोत आपण, थोड्याच वेळामध्ये आपण इथून निघू. घनदाट जंगलांमुळे बऱ्याचशा वाटा ह्या काळोख्यात दिसेनाशा होत होत्या. त्यात वाटेमध्ये मोठमोठे दगड आणि सोबतीला चढण देखील सुरू. या सर्व गोष्टींमुळेच थोडीफार दमछाक व्हायला सुरुवात देखील झाली होती. टोटली 6:15 ते 6:30 झालेले आहेत, म्हणजे आता रात्र पडलेली आहे जवळजवळ. आणि चढी खडण आता जास्तच प्रमाणात चालू झालेली आहे. तुम्ही आता समोर बघू शकता, हे बघा टोटली अशीच चढी खडण चालू झालेली आहे. आणि जंगल पण कसं आहे घनदाट आहे, त्यामुळे रस्ता तुम्ही इथे चुकू शकता. मी तुम्हाला मागाशी बोललो ना की रस्ता चुकण्याचे चान्सेस आहेत ते जास्त प्रमाणामध्ये आहेत, त्यामुळे परत परत सांगतो, जर तुम्ही येता ना मित्रांनो तर मेन म्हणजे जे दिवसाचे या, आणि जर रात्रीचे येत असाल तर मात्र गाईड आणायला मात्र अजिबात विसरू नका, कारण खूप मित्रांनो अशा वाटा आहेत की जिथे तुम्ही चुकू शकता. ती चढण संपून वरती आल्यावर आपण बरोबर वाटेवर चाललेलो आहोत याची आम्हाला खूण दिसून आली. त्यात तिथे असलेल्या त्या मोठ्या खडकावर मी मस्त अगदी 2 मिनिटं का होईना विश्रांतीच घेतली. तर आत्ता मित्रांनो आम्ही दुसरा होल्ड घेतलेला आहे, तुम्ही आता बघू शकता, हे बघा पाणी पिण्यासाठी. आणि आता संपूर्ण अगदी जंगलामध्ये मित्रांनो आवाज नाही, सामसूम आहे. फक्त जे रातकिडे असतात त्यांचा तुम्हाला आवाज येत असेल की नाही याची कल्पना नाही, पण आता संपूर्ण शांतता आहे. आणि हे बघा इथे चुकण्याचं असं काही कारण नाही. हे बघा एका ठिकाणी तुम्ही इथं आलात ना वर चढून की जागोजागी त्यांनी असे ॲरो देखील दाखवलेले आहेत, म्हणजे आता इथून असं आपल्याला वरती जायचं आहे. सर्व आता चढणीचाच पार्ट आहे, त्यामुळे काही हरकत नाही. रात्र आहे आणि सगळ्यात मेन काय की दुपार म्हणजे ऊन नसल्या कारणाने जेवढी लागायला पाहिजे तेवढी दमछाक लागत नाही मित्रांनो, ते एक बरं आहे सर्वात मेन गोष्ट. पण बाकी ठीक आहे, कारण ओझं आहे त्यामुळे हे एवढं होणं साहजिकच आहे, कारण कॅम्पिंग करायचं मित्रांनो तर ओझं नेणं भागच आहे, ऑप्शन नाही. हे बघा तर सर्वात आधी इथे बसतो, थोडंफार काय ना काहीतरी बिस्किट वगैरे खातो आणि आपल्या पुढच्या प्रवासाला थेट सुरुवात करतो. मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे बघा तर रात्र झालेली आहे पूर्णपणे. आणि मागाशी मी तुम्हाला दाखवला ना आपला चौथा मित्र तो कुत्रा, तो देखील आपल्यासोबत आहे.
तर रात्रीचा ट्रेक आता चालू झालेला आहे मित्रांनो. अजून कमीत कमी आपल्याला 1 ते 1.5 तास असंच चालायचं आहे. खडी चढण आहे पूर्णपणे. समोर बघताय ना तुम्ही, कुठे तुम्हाला प्लेन रस्ता दिसणार नाही, सर्व असंच जायचं आहे. ठीक आहे, हे बघा. आणि खालचा संपूर्ण असा नजारा. तिकडे तर सूर्य मावळला आहे, पण तरी देखील त्याच्या मित्रांनो जे शेड आहेत ना ते दिसत आहे समोर. आणि इकडे संपूर्ण असा काळोख. मित्रांनो तुम्ही आता आजूबाजूला बघत आहात, संपूर्ण आता रात्र झालेली आहे. आणि आता कितवा टप्पा आहे सूरज? दुसरा, तिसरा टप्पा आहे मित्रांनो.
हा तिसरा.
अजून बरंच चालायचं आहे. कमीत कमी किती चालायचं आहे अजून? 1 तास,
अजून आपल्याला 1.5 तास चालायचं आहे.
1.5 तास तरी मित्रांनो अजून चालायचं आहे. आणि माझा मित्रांनो पहिला ट्रेक आहे रात्रीचा असा. आणि सूरज बोलतो की palghar जिल्ह्यातील हा 2 नंबरचा किल्ला आहे मित्रांनो. नक्कीच चढण भरपूर आहे. कमीत कमी जर तुम्ही बघायला गेलात तर 3 ते 4 तास लागतात आपल्याला या किल्ल्यावर येण्यासाठी. तुम्ही दिवसा आलात तर तुम्हाला नक्की अनुभव येईल. आता रात्र आहे त्यामुळे मी आजूबाजूचा परिसर तुम्हाला जास्त दाखवू शकलो नाही आहे, पण उद्या सकाळी येताना नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आता माझ्याबरोबरचे सहकारी आहेत ना मित्रांनो, ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, बघू शकता तिकडे सूरज बसला आहे, तिकडे देखील दोघं बसलेत. आणि हा एक ज्याने आता माझा कॅमेरा मित्रांनो पकडलेला. आणि समोर बघताय ना, हे मित्रांनो किल्ल्याची तटबंदी आपल्याला दिसते, वाटते जवळ पण खूप लांब आहे मित्रांनो. ॲक्च्युली आता असं असं चालत जायचं आहे. आणि आता आपण इकडून असं चालत आलो आहे. खालचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, जबरदस्त. म्हणजे एक वेगळं सुख आपल्याला इथं आलो पाहायला मिळतं आहे, खतरनाक. अजून वरती गेल्यावर मित्रांनो आपल्याला नक्कीच काय ना काहीतरी अजून भन्नाट पाहायला मिळेल अशी आपण आता अपेक्षा करूया. आणि अजून आता फास्ट काय चालू शकत नाही, जेवढं चालता येईल तेवढं आता हळूहळू करत आपण आपला जो फायनल टप्पा आहे ना तो गाठूया. दुसरा ब्रेकनंतर चालू होणार होता रात्रीच्या ट्रेकचा थरार. आता आपला जवळजवळ मगाशी आपण खाली थांबलेलो, तिथून आता पुढे आल्यावर आपल्याला खूप वेळानंतर हा पहिला टप्पा लागलेला आहे. आणि हा बघा, हे बघा संपूर्ण असं घनदाट जंगल चालू झालेलं आहे आता. म्हणजे हे बघा तुम्ही समोर बघताय ना, दम लागल्यामुळे बोलता येत नाही ॲक्च्युली मला, पटपट समजून घ्या थोडं. हे बघा, ही संपूर्ण अशी sahyadri ची रांग आहे. आणि यार व्ह्यू बघा मित्रांनो, शब्दात नाही व्यक्त करता येत. आणि पाठी हा संपूर्ण असा लख्ख अंधार. अजून मित्रांनो खूप चढायचं आहे आपल्याला, पण कसं आहे ना, रात्रीचा ट्रेक असल्या कारणाने बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला दाखवायच्या पण आहेत आणि मी स्वतः देखील अनुभव घेतो आहे. हे बघा सगळे आपले मित्रपरिवार. म्हणजे भीती तुम्ही जर मनामध्ये बाळगलात तर मित्रांनो तुम्हाला नक्कीच वाटणार आहे, पण जर तुम्ही तुमच्या वाटेने चालताय आणि जर स्वतःची काळजी घेत जाताय तर मला नाही वाटत की भीती वाटण्याचं कोणतं कारण आहे. हे बघा आता बघताय ना, एका पाठोपाठ एकच जायचं आपला जो ग्रुप आहे तो ग्रुप मित्रांनो अजिबात सोडायचा नाही, मग तिकडे कितीही काही होऊ दे. रात्रीचं तुम्ही हे फॉलो करा, काही चुकण्याचं किंवा काही घाबरण्याचं कारण नसणार आहे तुमच्यासाठी. तर आता आम्ही तेच करतोय. तुम्ही आता बघताय आम्ही रात्रीचा ट्रेक करतोय. तर रात्रीच्या ट्रेकमध्ये मित्रांनो कोणती काळजी घेतली पाहिजे ते आता मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही रात्री ट्रेक करताय तर सर्वप्रथम तुमच्याकडे शूज असणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि वेल सेफ्टी म्हणजे जसं की फर्स्ट एडचं बॉक्स म्हणू नका किंवा बाकीच्या गोष्टी आहेत त्या असणं खूप इम्पॉर्टंट आहे. कारण घनदाट जंगलामध्ये मित्रांनो सरपटणारे प्राणी किंवा अन्य जे वन्यजीव आहेत ते असण्याची जास्त शक्यता असते. आणि मी तर म्हणेन की जास्त गोंगाटा करत चालू नका, कारण कसं असतं जंगलामध्ये आपण चालत असतो, कसं आपण जर दुसऱ्यांना त्रास दिला तर नक्कीच प्राणी देखील मित्रांनो तुम्हाला त्रास देणारच आहेत, ते तर विधिलिखित आहे. तर त्याचप्रमाणे बिनधास्त ट्रेक करा, घाबरू नका. फक्त ट्रेक करताना स्वतःची काळजी घ्यायला मात्र अजिबात विसरू नका. चालता चालता आपल्या ट्रेकमधील एक मित्र सूरज त्यांनी त्याचे काही trecking क्षेत्रातील अनुभव सांगायला सुरुवात केली. तर आता आपण इथे अजून एक होल्ड घेतलेला आहे मित्रांनो. आता संपूर्ण असा लख्ख काळोख तुम्ही बघू शकता आणि बसलोय, तर म्हटलं जरा गप्पा गोष्टी मारूया. तर सूरज आत्ताच एक ट्रेक करून आला, रेंज ट्रेक करून आला म्हणजे. तर त्याला तर विचारूया त्याचा एक्सपिरियन्स काय होता, कारण मित्रांनो कमीत कमी 1-2 वेळा तरी त्यांनी कॅम्पिंग केलेली आहे, बरोबर ना रे?
एकदम.
तर त्याला विचारूया की त्याचा एक्सपिरियन्स काय होता तो.
तर मित्रांनो, आम्ही शिरपुंजीच्या भैरवगडापासून ते हरिश्चंद्रनगरपर्यंत पूर्ण रेंज ट्रेक केला होता. त्याचं अंतर होता साधारणतः 45 किलोमीटरचा. तर हा असा ट्रेक आहे की ते एकदम खडतर प्रवास आहे. म्हणजे बघायला गेलात तर शिरपुंजी भैरवगड ते कात्राबाई खिंड हा जो प्रवास बघतात ना, एकदम चढण आहे उतरण आहे, असे खिंड पार करायला लागते आपल्याला.
बरोबर.
कारण जो असा ट्रेक आहे ना, पूर्ण आपला खिंड उतरावी लागते, परत चढावी लागते. असं साधारणतः 4-5 टप्पे आहेत, त्याचे आपल्याला चढून उतरून चढावे लागतात. तर असा काहीसा प्रवास होता. आणि आम्ही जवळजवळ संध्याकाळी 7 वाजता कात्राबाई खिंड आम्ही उतरायला घेतलेली होती. आणि तो सीन असा होता की आम्हाला एक जागाच नव्हती भेटत, म्हणजे प्रॉपर असं कॅम्पिंग करण्यासाठी. आणि खाली जर उतरलात का मुळा नदीचं असं खोर आहे पूर्ण. आणि जवळजवळ आम्ही 3 तास चाललो होतो खिंड उतरल्यानंतर. आणि मग पेट्याची वाडी म्हणून असं एक वाडी आहे, त्याच्या खाली मुळा नदी आहे आणि तिथे आम्ही कॅम्पिंग केलेली होती. तर असा याचा प्रवास होता आमचा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता बाकीचे मंडळी देखील इथे बसलेले आहेत आणि आता थोडाच पार्ट उरला आहे, बरोबर ना रे?
हां.
तर थोडाच टप्पा आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे बघा अजून थोडीफार चढण आहेच म्हणजे वरती, तर अजून थोड्या वेळामध्ये आपण पोचून जाऊ.
बराच असा मोठा ब्रेक घेऊन सुरू झाला पुढचा प्रवास. धडपडत दम खात जंगलातले वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज ऐकत येऊन पोचलो किल्ल्यावर असलेल्या पठारावर. आणि ज्या गोष्टीची भीती होती तेच झालं. आमच्यातील एका ट्रेकर मित्राला विंचू दिसून आला. हां,
डेंगू मोडला रे डेंगू. नाही मोडला नाही.
हे बघा मित्रांनो, बघू शकता इथे आम्हाला आता विंचू दिसलेला आहे.
नाही आहे ना,
हा बघा. तर मगाशी मी तुम्हाला म्हटलं ना की जर तुम्ही येताय तर थोडी काळजी घेऊन या. त्याचं कारण म्हणजे हेच आहे. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवतोय आता पूर्णपणे. तर पायामध्ये शूज असणं किती इम्पॉर्टंट आहे आणि ते चांगल्या क्वालिटीचं असणे देखील खूप इम्पॉर्टंट आहे शूज.
दाखव दाखव बॅटरी.
त्याचं म्हणजे एक कारण तर हे आहे.
मोडलाय रे तो.
हे बघा, बघू शकता. तर असे छोटे छोटे जे वन्यजीव आहेत ना मित्रांनो, तिकडे आपलं लक्ष असणं खूप जास्त गरजेचं आहे.
थांब, मी दाखव बॅटरी कमी दाखव. फोटो काढतो आता.
मित्रांनो, फायनली आपण आता येऊन पोहोचलो आहोत किल्ल्यावरती. तुम्ही माझ्या आजूबाजूला बघू शकता, संपूर्ण असं मित्रांनो विहंगम दृश्य दिसतंय. पण इशू काय झाला की आता हे रात्र, सकाळचा मित्रांनो जो माहोल असणार आहे ना, त्याचा आता मित्रांनो मी विचारच करतोय नुसता. कारण जिथे आम्ही आता कॅम्प ठोकतोय ना मित्रांनो, तिथून जो समोरचा व्ह्यू आहे तो आत्ताच एवढा भारी दिसतोय ना, तर उद्या सकाळ काय असणार आहे. आणि तुम्ही बघू शकता पाठीमागे देखील इथे कॅम्पिंगचं देखील काम चालू आहे. आता कॅम्प लावण्याचं देखील इकडे सूरज कॅम्प लावतोय. आणि ते बघा, बघू शकता मित्रांनो, ब्लपाची कशी अरेंजमेंट केलेली आहे. चार्जिंगचा ब्लप आहे आणि इथे खाली देखील बाजूला पाण्याचे टाके देखील आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, सर्व असे पाण्याचे टाके देखील आहेत. तर पूर्ण डिटेल जी मित्रांनो व्हिडिओ आहे ना किल्ल्याबद्दलची, ते उद्या सकाळी मी दुसऱ्या पार्टमध्ये दाखवणारच आहे. तर आजच्या पार्टमध्ये मित्रांनो कॅम्पिंगची जी मजा आहे किंवा जेवण वगैरे जे आम्ही बनवणार आहोत ना, ते सर्व काही गोष्टी या आजच्या पार्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर दुसरा पार्ट खूप मित्रांनो आकर्षण असणार आहे त्या पार्टचं, कारण उद्याची सकाळ संपूर्ण किल्ल्याची मित्रांनो टूर असणार आहे. तर त्याआधी मित्रांनो भरपूर उशीर झाला आहे, कॅम्प ठोकूया, पटपट पटपट जेवणाची तयारी करूया. आपला पहिला टेंट लावून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अजून दोन टेंट आलेले आहेत. हा जरा छोटा आहे, ह्याच्यामध्ये एक दोघं जण आरामात पुरतील, पण चला एक लावून झाला आहे. आता त्याच्या बाजूलाच दोन लावू. आणि ॲक्च्युली बोलायला गेलो ना मित्रांनो, तर किल्ल्यावर अजून एक दादा आलेले आणि त्यांची फॅमिली देखील आलेली. तर ते म्हटलं की आम्ही देखील तुमच्या बाजूला टेंट लावतो. म्हटलं जरूर लावा, काय हरकत नाही, कारण त्यांच्यासोबत दोन दोन लहान मुलं आहेत मित्रांनो. आणि आवड काय असते ना, तर ती ही असते गड किल्ल्यांवर येण्याची आणि गड किल्ल्यांवर येऊन राहण्याची. खरोखर हॅट्सऑफ आहे मित्रांनो, कारण तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही देखील बघा की किती लहान लहान मुलं आहेत आणि एवढं वरती चढून येणं खायची गोष्ट नाही मित्रांनो. कारण तब्बल माझ्या मते आम्हाला स्वतःला 3 ते 4 तास लागले, ते पण आम्ही आज फास्ट फास्ट आलो कारण रात्र होती म्हणून. खरोखर म्हणजे मानलं पाहिजे. आणि ही आवड लहानपणापासून असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही समोर ते बघा दोन जण मुलं बसलीत ना, ती खूप लहान मुलं आहेत. ही तरी थोडी मोठी वाटते ताई, पण तिच्या बाजूला जी ताई आहे ती खूप लहान आहे. तर खरोखर हॅट्सऑफ आहे मित्रांनो या सर्वांना. आता आपला दुसरा टेंट देखील लागतोय. त्या टेंटमध्ये मित्रांनो दोघं जण आरामामध्ये पुरतात. हा एकच आहे, पण बघायला गेलात ना तर ॲडजस्ट केलं तर दोन जणं राहतील, काय हरकत नाही. ह्याच्यामध्ये आरामात दोघं जण राहतील. तर हा जो मित्रांनो थरार आहे ना तो आज आपण अनुभवायचा आहे खरोखर. म्हणजे शब्द नाहीत माझ्याकडे, असं आता वाटतंय मला. एक नंबर फिलिंग, एक नंबर. म्हणजे खूप दिवसापासून मित्रांनो माझं स्वप्न होतं की मला टेंटमध्ये राहायचं आहे, ते पण sahyadri मध्ये येऊन. त्याच मित्रांनो फायनली पूर्ण होते खरोखर, जाम भारी. मित्रांनो तिकडे कॅम्प लावायचं काम चालूच आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकता आपला एक मित्र आहे ट्रेकर, आणि त्यांनी जी बॅटरी आणली ना मित्रांनो, त्या बॅटरीचा उजेड बघा. तिथे खाली मंदिर आहे, ते बघा तिथून दिसतंय का तुम्हाला, ते दिसत असेल की नाही आयडिया नाही. ते बघा ते जे मंदिर आहे ना मित्रांनो ते खूप लांब आहे, तरी पण जो बॅटरीचा जो उजेड आहे ना खतरनाक. म्हणजे हे बघा ह्या अशा टाईपच्या बॅटरी असणं आपल्याकडे खूप जास्त गरजेचं आहे trecking च्या वेळेला. कारण आता आम्ही तिथूनच आलो आहे. मी ते तुम्हाला दाखवलं नाही, कारण सर्व काही ज्या गोष्टी आहेत ना मित्रांनो त्या मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे सकाळी. त्यामुळे म्हटलं अर्धा आता दाखवणार, अर्ध नंतर दाखवणार, तर त्यात काय मजा नाही. सर्व जो मित्रांनो टूर आहे ना किल्ल्याचा पूर्ण संपूर्ण तो मी तुम्हाला उद्या सकाळी देईन. आणि सकाळी कसं प्रॉपर उजेड पण असेल आणि आजूबाजूच्या ज्या काही गोष्टी आहेत ना ते सर्व आपल्याला कव्हर करता येतील. तर त्यामुळे आता जेवणाची व्यवस्था आपण करू थोड्याच वेळामध्ये. आता कॅम्प देखील जवळजवळ झालेले आहेत मित्रांनो लावून, तुम्हाला दाखवतो आता मी. हे बघा 1 2 3, आणि मागाशी जे बोललो ना काकाले, त्यांचा हा एक कॅम्प आहे. असे एकूण टोटल 4 कॅम्प लावलेले आहेत आम्ही इथे. हो
माझा सामान आणि इथे 4 टेंट आहेत, 1 2 3 आणि 4.
दोघांना कम्फर्टेबल आहे आतमध्ये हा.
हे बघा कवर आपण जेवणाला लावूया.
मित्रांनो फायनली कॅम्पमध्ये बॅग टाकलेली आहे आणि जागा बघू शकता मित्रांनो आतमध्ये पुरेशी अशी जागा आहे आतमध्ये, काय टेन्शन नाही, खतरनाक. हो बघा. तर फायनली
सोपाच आहे माझ्याकडे.
टेंटचा मित्रांनो अनुभव थोड्याच वेळामध्ये आपण घेणार आहोत. आता वाजले बरोबर रात्रीचे 8:45. तर आता जेवण बनवूया, कारण भूक तर प्रचंड लागलेली आहे. पहिले जेवण बनवूया आणि मग मित्रांनो काय रात्र टेंटमध्येच काढायचे आहे. बाकीच्या गोष्टी आहेत ना मित्रांनो त्या आपण टेंटमध्ये बसूनच बोलूया. तर तिथे जेवण बनवण्याचं काम चालू आहे मित्रांनो. जास्त काय मोठं नाही, खिचडी भात बनवतोय व्हेजमधला. आणि हे बघा इथे बघू शकता, तर शूज काढून आपण आपल्या ह्याच्या आतमध्ये एंट्री करूया आपल्या कॅम्पमध्ये. एकूण टोटल 3 कॅम्प आहेत, 1 2 3. तर दोघंजण इथे राहतील, मी एकटा इथे आणि एकजण इथे राहील. आणि तो जो कॅम्प आहे तो त्या काकांचा आहे, मी व्हिडिओमध्ये बघितला असेलच. तर चला आता पटकन आतमध्ये जाऊया आणि जरा चार्जिंग लावूया आपले जे गिअर्स आहेत ना मित्रांनो त्या गिअर्सला. तर अनुभव या थरार कॅम्पिंगचा.
मित्रांनो, बरोबर वाजलेले आहेत रात्रीचे 10:30. जवळजवळ जेवण सर्व रेडी व्हायला 1 ते 1.5 तास गेलेला आहे. आणि एवढ्या उंचावर येऊन देखील मित्रांनो आम्ही जसं घरी जेवण बनवतात ना त्या प्रकारे जेवण बनवलं आहे.
ते बघायला भाजी असू दे इथेच, नंतर आपण बघू.
तर तुम्ही बघू शकता, हे बघा संपूर्ण इकडे कोशिंबीर आहे, तसं तिकडे पापड देखील भाजलेले आहेत.
तोंडाच्या खाली आहे.
आणि या साईडला हे बघा
तबक आता आपण हे याच्यावरती हे टाक ना, चाट मसाला.
हे तसंच पकडा.
खिचडी भात, म्हणजे परिपूर्ण जेवण आहे मित्रांनो आज, खतरनाक, खूप भारी वाटते.
हे थांब तसंच.
आणि बघायला गेलात ना तर इथे चूल देखील आहे. आणि आता थोडी थोडी जी हवा आहे ना ते आता गार सुटायला सुरुवात झालेली आहे.
सगळं नको टाकू, हे थोडं टाक.
आणि समोर मित्रांनो संपूर्ण असं धुकं देखील दिसतंय, सर्व असे डोंगर देखील समोर दिसत आहेत रांगेत, पण ॲक्च्युली ते आता नजरेला येत नाही आहेत. सकाळ, परत परत बोलतो मित्रांनो, सकाळ ही नक्कीच एक महत्त्वपूर्ण ठरणार आहे आपल्यासाठी. तर आता पटपट पटपट जेवून घेऊया आणि जरा आराम करूया.
सूरज.
मित्रांनो, आता व्हिडिओचे एंड करतोय, तर दुसरा पार्ट उद्या सकाळी चालू करेन. आता वाजलेत बरोबर रात्रीचे 11:30. तर आता झोपतो आणि थेट आपण भेटूया उद्या सकाळी, कारण कसं आहे ना, झोपलं पण गेलं पाहिजे, आराम पण असला पाहिजे. तर चला पटपट पटपट झोपायची तयारी. जास्त काय नाही, तर आपली बॅग आहे, चादर देखील ठेवलेली आहे, गोप्रो चार्ज करत ठेवला आहे. आणि वेळ पडलीच तर चादर घेऊ, बॅगेत देखील चादर आहे, पण आता काय गरज वाटत नाही त्याच्यामुळे. तर चला डायरेक्टली भेटतो मी तुम्हाला उद्या सकाळी.